नमस्कार. तर एक जुनी म्हण आहे, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतोय दोन डोळं. तर ही म्हण आपल्याला आनंद आणि समाधान देणारी आहे. ज्यावेळी अपेक्षेपेक्षा जास्त आपल्याला मिळालं, मागणीपेक्षा डबल मिळालं की ह्या म्हणीची आपल्याला कायम आठवण येतेच. तर मला देखील दिवाळीच्या पहिल्याच दिवशी ह्या म्हणीचा अनुभव आलेला आहे. तर सांगायचा मुद्दा म्हणजे २३ ऑगस्ट, २०२१ रोजी माझ्या मुलग्याला मुलगी झाली, आम्हाला नात झाली, आमच्या घराण्यात लक्ष्मी आली आणि तिची पाचवी आम्ही अशी पुजली की आगळ्या वेगळ्या पद्धतीनं ती संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेचा विषय बनली. प्रत्येक पेपरला ती बातमी आलेली होती, ठराविक चॅनलला देखील आलेली होती, मोबाईलवर देखील ती व्हायरल झालेली होती. तर तिचं बारसं आम्ही साध्या पद्धतीनं केलं, पण तिचं नाव राजमुद्रा उर्फ मुदगल असं ठेवलं. तर ही मुदगल आता राजमुद्रा 5 वर्षाची झालेली आहे आणि हिच्या पाठीशी एक भाऊ असावा, आमच्या घराण्याला बजरंग आखाड्याला एक वारस असावा म्हणून आम्ही परमेश्वराकडं एक नातू, आमच्या मुलग्याला एक मुलगा मिळावा अशी आम्ही प्रार्थना करत होतो, मागणी मागत होतो. आणि परमेश्वराकडेच आपण मागायचं असतं, देणारा तो शेवटी तोच आहे. आणि ही आमची प्रार्थना परमेश्वरानं ऐकली आणि दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस दिन या दिवशी सकाळ सकाळी एक म्हणता म्हणता मला दोन नातू दिलेत, माझ्या मुलग्याला दोन जुळी मुलं दिलीत. आणि सच्चाई, कष्ट, प्रामाणिकपणा आणि दिलदारपणाच्या रूपात परमेश्वरानं दिलेलं एक हे आम्हाला आमच्या पुण्याईचं फळच असेल कदाचित. तर सांगायचा मुद्दा, तर ही बातमी आमच्या नातलगात, गावाकडं, पैपाहुण्यात, मित्रात वाऱ्यासारखी पसरली आणि सगळ्यांनी आम्हाला अभिनंदनाचा वर्षाव केला. पण आम्ही हा आनंद फटाकड्या न वाजवता एक संकल्प केला की ही दोघं कार्यशील, कर्तृत्ववान, प्रामाणिक म्हणून घराबरोबरच देशाचं नाव करतील अशी बनवायची. त्या दृष्टीनं आम्ही हवं ते कष्ट करणारच आहोत, प्रयत्न करणारच आहोत आणि ही दोघं समाजासाठी किंवा देशासाठी चांगलं कार्य कर्तृत्व करतील, कर्तबगारी व्हावीत आणि त्यांना परमेश्वर चांगली सद्बुद्धी देवो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा आपल्याला दिवाळीच्याच नाही तर येणारा प्रत्येक क्षण आपल्याला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा, आरोग्यदायी आणि तणावमुक्त जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. परत एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आवाज.